ऐका ना, ऐका ना, आपल्याकडं वेळ फार कमी आहे. मी 2 मिनिटात माझे शब्द मांडणारे करून आपण सर्वजण एक आपण या एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, वेळ आपल्याला कमी. स्टेजवरती इथं जमलेले सर्व आदरणीय, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय मनोज दादा, आपल्या या व्यासपीठावर असलेल्या सर्वच पक्षातून आलेले आमदार, सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्व जाती धर्मातून आलेले सर्व संतोष अण्णा देशमुख या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी आलेले आपण सर्वच मान्यवर, मी या व्यासपीठावरती फक्त अण्णा 2 मिनिटं बोलणार आहे मी, पण घटनाक्रम कसा झाला हे तर मी सांगणार आहे. त्या विंडमिलच्या प्रकारामध्ये बघा बरं का, माणुसकी कशी असती बघा. तो जो वॉचमन होता तो बौद्ध समाजाचा होता, संतोष अण्णा देशमुख हा मराठा समाजाचा होता. जेव्हा त्या वॉचमनला तिथं मारहाण करण्यात आली, तो खंडणीचे हे जे वाल्मिक अण्णा कराडचे हे जे गुंड लोक तिथं गेले होते, ते वॉचमननी जेव्हा तिथं अडवलं तेव्हा संतोष अण्णा देशमुखनी उघड भूमिका घेऊन तिथं त्या माणसाला अडवलं, तिथं हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही विषय? जे जातीपातीचं राजकारण अण्णा आपल्या महाराज उगा जिल्हा आमचा म्हणतो, आमचा जिल्हा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे आणि अधिवेशनामध्ये मी ओबीसी आहे आणि पहिला ओबीसी आहे की ठामपणे म्हणतो ह्या वाल्मिक कराडला आत टाका म्हणून. आवर्जून आपल्याला इथं सांगेल की या घटनेनंतर गावाच्या लोकांना सर्वच जिल्ह्यातले सर्व आमदार भेटले आणि भेटल्यानंतर त्यांना सांगितलं अधिवेशनामध्ये आपण तिथं आवाज उठवू. आपण सगळ्यांचे भाषण तिथं बघितले, सगळ्यांनी कळकळून, मी तर विरोधी पक्ष बालकावरती आहे पण धस अण्णा तर भाजपमध्ये आहेत ना, आमचे प्रकाश दादा तर अजितदादाकडे आहेत ना, आमच्या आव्हाड साहेब तर आमचे, पण छाती ठोकून म्हणले ह्याला आत टाका म्हणले ते. आणि सगळ्यात महत्वाचं की सीएम साहेबाच्या जवळचे अभिमन्यू पवार, मी जेव्हा त्यांना ही घटना सांगितली तर सभागृहामध्ये त्यांनी आमची साथ दिलेली आहे. त्या माणसासाठी एक टाळ्या, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा.
हा काही कोणत्या जातीचा पातीचा हा विषय नाही. सरकारमध्ये आम्ही सर्वांनी मागणी केल्यानंतर त्या सभागृहामध्ये आम्ही सुरुवातीला म्हणलं होतं की राजकारण आणायचं नाही, म्हणून या सर्व लोकांनी आपल्याला साथ दिलेली आहे तिथं. आणि सर्वांनी बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी, अजितदादांनी, शिंदे साहेबांनी तिथं सभागृहासमोर सांगितलं की दोषी कुणी जरी असेल तर त्याला सोडणार नाहीत. आमचं एक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून बारीक लक्ष आणा. तुम्ही ज्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही तिथं बोललात, अजून 5 मिनिटं जर अण्णा जर तिथं बोलले असते तर सभागृह ढसढस रडलं असतं तिथं. हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय, त्याच्यामुळं काळजी करू नका. ह्या ज्या माणसानी, पवार साहेब, अभिमन्यू पवार साहेब, तुम्हाला मी म्हणलो होतं लोकांमध्ये रोष आहे, लोकात शांतता आहे, पण जेव्हा मोर्चा निघेल तुम्हाला दिसेल ह्या कोणता जातीपातीचा मोर्चा नाहीये. ह्याच्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, 18 पगड जातीचे लोक सगळे या मोर्चामध्ये. एक माणूस आपल्याला गेलेला आहे, आपल्या घरचा माणूस गेलेला आहे, त्याला न्याय देण्यासाठी इथं जमलेले आहेत साहेब. आणि ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सरकारच्या माध्यमातून घोषणा झाली, SP साहेबची बदली झाली, ह्या 2-4 दिवसामध्ये कडक कारवाई होती, हे पण प्रामाणिकपणे आम्ही सांगतो. काही अटक झाले, 2 नंबरचे धंदे बंद झाले, पण सर्वात महत्वाचं साहेब की आमची घडीचा काटा एकाच ठिकाणी अडकतो की या वाल्मिक कराडला त्याला फक्त त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अजून अटक नाही. आव्हाड साहेब, दुसरी गोष्ट, त्याचं कनेक्शन डायरेक्ट लागतंय त्या खंडीमुळे 302 मध्ये 19 दिवस झाले, अजून सुद्धा त्याला एका गुन्ह्यामध्ये अटक नाही. आणि दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो अजून त्याचं 302 मध्ये कट कारस्थान नेमलेलं आहे, त्याचा तपास होत नाही. बाकीच्या गोष्टी आहेत. आणि मी जेव्हा मतदारसंघातला दौरा केला दसांना आणि दादा, तेव्हा लोकांकडून ही मागणी आली की ह्यांना, ह्या वाल्मिक अण्णाला संरक्षण हे जे आहे धनंजय मुंडे साहेबाचं आहे. माझी प्रमुखपणे मागणी आहे की एक मला बोलून द्या व्यवस्थित, एक तर या केसमध्ये 302 मध्ये कट कारस्थानमध्ये त्याचं नाव आलं पाहिजे, वाल्मिक कराडला अटक झाली पाहिजे, ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे, ही फास्ट ट्रॅकवर चालतात म्हणून सरकारने जाहीर केलंय, तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
हीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब, आमचं काही राजकारण नाही. आज त्यांच्या कुटुंबाला भेटल्यानंतर खूप काही गोष्टी सांगितल्या की खंडणीमुळे तिथं हे सरपंच गेला होता, पण खरी परिस्थिती आज आमच्यावर सुद्धा आरोप होतात आहे की आम्ही राजकारण ह्याच्यामध्ये आणतोय. पण आम्ही राजकारण आज त्यांच्या घरी जर गेलो साहेब, अजून सुद्धा पत्र्याचे घर आहेत आणि पावसाळ्यात अजून सुद्धा गळत येते घर. म्हणून आमची प्रामाणिकपणे इथं विनंती आहे, आपल्याला मोर्चापर्यंत थांबायचं नाही. जोपर्यंत ह्यांना न्याय ह्यांच्या कुटुंबाला भेटत नाही, कायमस्वरूपी धसांना प्रकाश दादा तुम्ही सत्तेमध्ये, तुम्ही सगळेजण हे वाढून देऊ नका हा प्रकार, आमची कळकळीची विनंती आहे. आणि आवर्जून सांगेल की गुन्हा ज्या दिवशी एखादा खोटे गुन्हे आमच्यावरती लवकर दाखल होते, ती म्हणजे चॉकलेटच्या आदल्याखालचं ते बांगर कुटुंबियावरती एका महिन्यात 2-3 शिसाधन एक ॲट्रॉसिटी. आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला सांगतो 12 तास उशीर लागला, पण आमचे वाघ मनोज दादा तिथं रस्त्यावर बसल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल तिथं करावा लागला. आणि अशाच आम्ही जरी सगळ्या वेगळ्या विचाराचे भूमिकेच्या सगळ्या वेगळ्या पक्षात जरी असलो, पण ह्यांना न्याय देण्यासाठी आम्ही एकत्र येऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.